तर फ्रेंड्स, भावाचा फोन आलेला, भाऊ गेला थोडा बाहेर, तर दूधवाल्याने दूध टाकलं का विचारायला, टाकलं असेल तर ते घरी घ्यायला सांगितलं. हाय हाय, आता हे फ्रीजमध्ये ठेवू. राधे राधे सगळ्यांना, गुड मॉर्निंग फ्रेंड्स. मी राजेंद्र जाधव तुमचं स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. तर दूध आपण घेतलेलं आहे, त्यांनी ठेवायला सांगितलेलं वहिनींनी. आता दूध ठेवूया. मिंचू आपला, त्याला पण दूध द्यायचं आहे. दूध गरम केलं आहे मी, एक मिनिट मी त्याला दूध देतो. आपण अजून अंथरूण नाही काढलेलं, सगळी कामं आवरून घेतली, दिवाबत्ती करायची. पहिले मी दूध मिंचूला देतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर आपण मिंचूला दूध घेतलं आहे, पण ते थोडं गरम आहे. आपल्याला कॉफीसाठी अजून दूध गरम लागेल. कॉफीसाठी दूध गरम करून घेऊ. मिंचू आपला आता बाथरूममध्ये सू शी करतोय, त्याला जरा हे थंड करू, थंड करून देऊ म्हणजे तो पण पियेल. अजून मला अंथरूण काढायचं हे हे अंथरूण म्हणजे काय, हे घडी मारायची आणि एका साईडला ठेवायचं आणि हे आपलं मागे ढकलायचं, झालं अंथरूण आपलं. <laughs> पहिले दिवाबत्ती करायची, आता दिवाबत्ती करून घेतो, 2 मिनटं थांबा. तर फ्रेंड्स, आपण कॉफी घेतलेली आहे आणि आपला मिंचू बघा, तुम्हाला दाखवतो एक मिनिट. मिंचू बघा कुठं फिरतोय. सायलीने बघितलं मला शिव्या घालेल. तर आता आपण एक चांगली गोष्ट करणार आहे, आपण कॉफी घेतले. आता हे बघा, आता शी करून झाल्यावर आमची मिंचू बघा केवढी ॲक्टिव्ह होते, केवढी खेळायला लागते बघा आता. तेव्हा म्हणजे तिचं पोट साफ होत नाही ना तोपर्यंत ती शांत असते. जसं पोट साफ झालं की भाई इधर भागो उधर भागो. हे का आता स्ट्रॉ आहे ती की ह्याच्या तोंडात पकडली आणि कशी खेळते बघा. अरे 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 <laughs> तिने माझं पॉकेट वगैरे सगळं, वॉलेट वगैरे ते सगळं तिनेच पाडलं खाली. आता सायलीचा फोन आलेला, ती पण काहीतरी नाश्ता करते वाटतं. आज रविवार आहे, संडे आहे, ती पण काहीतरी नाश्ता करत होती वाटतं. पण तिला बोललो फोन चार्जिंगला लावला आहे, जवळाने फोन कर, म्हणजे जवळाने कसं थोडं चार्जिंग होते फोन, मी पण कॉफी पियेल आणि मग टाईम भेटलं तिला फोन करेल. ठीक आहे, आपण कॉफी वगैरे एन्जॉय करू.
स्टेशनला.
हो ठीक आहे. आठवण बिठवण येते का नाही?
मोबाईल घेऊन जा माझा.
नाही येते.
कोणाला सांगू?
कोणाला सांगशील आता? हा बघ कुठे गेला, हा बघ.
रात्री झोपच नव्हती
काय
रात्री झोपच नव्हती.
झोप येत नव्हती?
नाही करमत तिकडे, नाही करमत.
तुझं नेट अडकतंय बाबू.
हा, या इकडे थोड्या वेळाने.
हां, मी ब्लॉग अपलोड करतो. बाय.
Bye. Love you.
हां बाय. तर असंच आमचं चाललेलं असतं. आता परत अर्ध्या एका तासाने ती परत एक व्हिडिओ कॉल नाही तर कॉल करेल मला. सारखं कॉल चालू आहे तिचा सारखा. आणि ती आता मिंचूला पण शोधते. आता मिंचूला आपल्या बाहेर जायचं आहे, कसं त्याला सोडू सांगा बरं बाहेर जायचं म्हटल्यावर. तर ठीक आहे फ्रेंड्स, बघू आपण आता जाऊ संध्याकाळी. संध्याकाळी बोलते आता थोड्या वेळाने तिच्याकडे. तर फ्रेंड्स आता आपण तयार वगैरे झालो आहे, थोडं बाहेर जायचं आहे, सामान आणायचं आहे. ते बोर्ड, इलेक्ट्रिक बोर्ड आहे ना, त्याचं सामान आणायचं आहे. अजून जेवलो नाही, सायलीच्या घरी पहिले जेवायला जाणार. मिंचू आपला झोपला आहे, त्याला घेऊन तिकडे सायलीकडे देईल आणि तिथूनच मग रिक्षा नाही तर बसने जाईल स्टेशनला. कारण की इथे बघितलं इथे भेटत नाही, इथे असा बोर्ड भेटतो, प्लेन बोर्ड भेटणार असा. तर आपल्यालाच असे हे खाचे वगैरे आपल्यालाच पाडायचे आहेत आणि आपल्याला सगळं करायचं आहे. ते एवढं सगळं करण्यापेक्षा विचार करतो आपलं बाहेरनं सॉरी स्टेशनवरनं जाणावं. मग आता स्टेशनला चाललो आहे. हा आपला बटन आहे, तो पण खराब झाला आहे, तो पण नवीन आणायचा आहे. हे बघू शकता, चार्जिंग होते का? हां चार्जिंग होतं आहे. बटन पण खराब झालं आहे, ते बटन पण नवीन आणू. आता सध्या टाकी भरायला लावली, पाण्याची टाकी <laughs> भरायला लावली. अजून जेवायचं आहे, तर बघू कसं काय कामं होत आहेत. हे असं होतं बघा.
FM mode.
तर हे जे आहे ना आत्ता जे झालं ते आमचे भाडोत्री आहेत पुढे, त्यांनी जर म्हणजे त्यांचं हे स्विच आहे ना बोर्ड पूर्ण खराब आहे, पूर्ण जुनं आहे. तर त्यांचं एक बटन आहे ते डुप्लिकेट लावलं आहे, ISIवालं काहीच नाही, हे तरी आपले ISIवाले आहेत. तर सायलीचा फोन आला, काय का चार्जिंगला लावले, 2 मिनटं थांब. तर हे तरी चांगलं आहे म्हणजे आपला बोर्ड, म्हणजे मीच नवीन केला, मीच नवीन टाकला हा बोर्ड आपला. तर त्यांचं बोर्ड आहे ना पूर्ण असं हे मधनं क्रॅक गेले, इथून क्रॅक गेले, हे निघाले, हे निघाले, म्हणजे बटणं बोलते आपल्या स्क्रूचं लावायचं सगळं निघालं आहे. आणि एक बटन आहे तो म्हणजे असं डुप्लिकेट वापरला आहे त्यांनी, कोणी वापरला माहीत नाही, पण डुप्लिकेट टाकला आहे. तर त्या डुप्लिकेटमुळे ना काय होतं, पूर्ण लोड त्या बटनावर येतो का काय माहीत नाही, पण त्यांनी असं जरासं तरी लाईक हे जरी असं तरी ढकललं ना तर पूर्ण बोर्डमुळे पूर्ण लाईट बीट सगळे बंद चालू बंद चालू होते. मग आता त्यांच्यामुळे आपली लाईट सगळं बंद चालू होतात. कारण की आहे ना आमचा जो हुशार इलेक्ट्रिशियन होता आधीचा, त्यांनी आहे ना ह्या साईडूनच हे घेतले कनेक्शन. ते दिसतं का होल पाडला हा त्या रूममधनं डायरेक्ट एक वायर आणले इथे, आणि ही वायर अशी नेऊन तिकडून नेऊन इकडून नेऊन आणि ह्या बोर्डामध्ये टाकली. आणि मेन गोष्ट काय माहिती आहे का, आपल्या बोर्डाला हेच नाही, का बोलतात त्याला, ते ड्रिप्पर नसतं का, म्हणजे ज्याने लोड वगैरे आला तर ऑटोमॅटिक ड्रिप होणार, तर तो ड्रिप्पर वगैरे काहीच नाही. तर असंच जर बंद चालू बंद चालू होत राहिलं, आपली TV ओढण्याची शक्यता आहे, TV पण प्लस आपलं फ्रीज पण खराब होण्याची शक्यता आहे. म्हणून आता विचार करतोय काय करू, बघू आता नवीन बोर्ड आणूच. पण त्यांचे बोर्डचे ते स्क्रू लावायचे आहे ना ते पूर्ण खराब झालं आहे, तर अख्खा बोर्ड तोडून काढावा लागतोय का काय करावं लागतं माहीत नाही, पण बघू काय ना काहीतरी करूच.
हे आले जेवायला आणि माझा आलाय मिंचू भैया. वाजले किती वाजले हो? 1:30 ना? 1:30 वाजले ना? ते बसले तिथे जेवायला. चल खाऊ देते आता हिला, खायला देते, मी पण जेवून घेते. जेवायची इच्छा नाही आहे आज, जरा तब्येत बरी नाही वाटत आहे, पण ठीक आहे जेवून घेते आणि मग भेटते तुम्हाला.
तर आता आपण चाललो स्टेशनला, एकटेच कामं वगैरे करून घेऊ आणि लगेच येऊ. एडिटिंग पण करायची. बसची वाट बघितली, बस काय आलीच नाही, कुठे रिक्षा पकडले.
आपण पोचलोय स्टेशनला. काम आहे थोडी करून घेऊ, एकटाच फिरतोय. तर आपण आता आलोय दुकानामध्ये. साईच्या मोबाईलला कवर घेतोय. हा कवर आपण घेतला आहे, थोडा प्रोटेक्टिव्ह आहे. आणि आपल्या मोबाईलला ग्लास टाकायचं. बघू आपल्या मोबाईलचे पण कवर भेटतो का, ग्लास टाकून बघूया. तर शोधतायत ग्लास.
तो आया नहीं था, बस वो अच्छे से लगाया नहीं।
तर आपलं मोबाईलला कवर घेऊन झालंय. मस्त मॅट बीट टाकलं आणि पाठून असं ट्रान्सपरंट टाकलं. सायलीच्या पण मोबाईलला घेतलं आपण सेम ट्रान्सपरंट, आणि मॅट नाही टाकलं, हे याला साधंच टाकलं ग्लास. ठीक आहे, आता काय ती अशी पण फोडतेच मोबाईल म्हटल्यावर काय करणार. आता आलो सामान घ्यायला इलेक्ट्रिकचं सामान वगैरे घेत. आता परत हे करायचं, एडिटिंग करायची. तर आपण आता घेतलंय सगळं सामान, सामान सगळं घेतलंय, बघू शकता. अजून आपल्याला एडिटिंग करायचे, तर आता पहिले एडिटिंग करतो आणि मग बघू हे भेटतं का करायला, नाही तर कोणाला तरी बोलवतो करायला. आता रिक्षा पकडून आणि मग रिक्षाने जाऊ घरी. Thank you. तर आत्ताच आपलं झालंय सगळं. आता जायचं डायरेक्ट एडिटिंग करायला. सायलीने सांगितलं घरी कोण नाही म्हणून लॅपटॉप वगैरे तिच्या घरी आणून ठेवलं. बघतोय तर मम्मी पण तिथेच, भाऊ पण तिथेच, आजी पण तिथेच आणि मिंचू पण आपला तिथे. आता परत बॅग घेऊन आपण डायरेक्ट आपल्या घरीच जाऊ, तिकडंच सगळं काय करून घेऊ.
हे आता आलेत घरी. काय काय आणलंय हे तेच बोर्डाचं काम वगैरे करायचंय है ना. हे काय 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 वेगळं आणलंय. आणि ह्यांनी ओय ओय माझा कोणता मोबाईल आहे, दोन्ही सारखेच दिसतात.
कसं शक्य आहे, काही बडबडते दोन्ही कसे
त्याचा स्क्रॅच गार्ड वेगळा दिसतोय. हे बघा, हे बघा, ही बघा, ही बघा.
दोनच आहेत व्हिडिओ.
तर यांनी आता माझ्या मोबाईलला कवर आणि स्क्रॅच गार्ड घालून आणलंय. आता टेन्शन फ्री झाली आहे मी, कारण मला मोबाईलची खूप भीती वाटत होती. आता आधीच एक तर 40,000चा फोन. बघू दाखवा मला.
थांब जरा, येतो घेऊ दे.
हे ओरडतायत.
आज सकाळी बोलल्याप्रमाणे थोडीशी तब्येत डाऊन होती. बघू आज डॉक्टरकडे जाऊन येते, जमलं तर दाखवून येते जरा, BP वगैरे चेक करायला पाहिजे, बघूया. पण आज मम्मी पप्पा, मम्मी आजी वगैरे जाणार होते गणपतीला मावशीकडे, पण कॅन्सल झालं.
तो काय म्हणतात त्याला,
ह्यांनी मला हा असं असं काहीतरी बरं हा ट्रान्सफर होता, त्याच्या आतमधलं ब्लॅक आहे ना, तर असं असं काहीसं हे घेतला.
उद्या उद्या आयफोन आणतो, सिम कार्ड याचं काढतो आणि तुझं तुला देतो.
बसावं
हां
काय नको. हे माझ्यावर चिडले की मी ब्लॉग घेत नाही. मिंचू कुठे हो?
हा काय इथं. तर हिने उगाच आपल्याला बॅग वगैरे लॅपटॉप घेऊन आणायला सांगितलं, आता परत घेऊन चाललो आहे. हे काय तसं सगळं हे आपलं सामान घेतलं मी बोर्डचं. आपलं पहिले जरा आणि हे लाव, बटन खराब झालेलं. हे काय येडी येते बोलते, ब्लॉग बनवते ब्लॉग बनवते. मी माझा चांगला मोबाईल दिला तिला आणि हा OnePlus 9 Pro जरा खराब झाला आहे, म्हणजे त्याच्यात व्हिडिओ वगैरे येत नाहीत चांगले. तो मोबाईल आपल्याला घेतला आहे तरी ती व्हिडिओ काढत नाही, काय बोलू आता. तर फ्रेंड्स आत्ता चालू आहे आपण, लॅपटॉप वगैरे आपला घेतला आहे. आता पहिले एडिटिंग करून घेऊ. सायलीने फक्त 2च व्हिडिओ काढले आहेत, एवढ्या दिवसभरात तिने 2च व्हिडिओ घेतले आणि मला बोलते मी ब्लॉग बनवते. तिला एक तर एवढं पण सांगतोय का बाबा माझ्यासोबत कोण नाही बोलायला, मिंचूसोबत बोलत ब्लॉग बिग बनवू का, तर मिंचू पण एवढं पण करत नाही. आता काय करायचं. <laughs> मग ठीक आहे फ्रेंड्स, मी आता एडिटिंगला लागतो. वाजलेत आत्ता जवळजवळ 3:45. एडिटिंग काही करून झाली पाहिजे 5:30-6 वाजेपर्यंत, म्हणजे कसं लगेच अपलोड वगैरे करायला लागतं. त्यात त्याचे लाईट्स वगैरे कंडिशन्स वगैरे सगळे असतात ना, कलर ग्रेडिंग, ते करायला टाईम लागतो, बाकी काय नाही. तर फ्रेंड्स आत्ताच आपली एडिटिंग वगैरे झाले, वाजलेत आता जवळजवळ 5:15. आणि बघू शकता इथे एक्सपोर्टला टाकलं आहे आपण. मिंचू आपला सायलीकडेच आहे, तर आता चाललो आहे तिकडेच, लगेच यायचं आहे आपल्याला, कारण की हे एक्सपोर्ट झालं आहे ते पहिले मोबाईलमध्ये घ्यायचं आणि मग अपलोड करायचं. तर अपलोडला टाईम लागतो म्हणून लगेच येणार आपण.
Meanwhile.
तर फ्रेंड्स इथे सायलीच्या चाळीमध्ये मोहिते काकी आहेत, त्यांच्या घरी गौराईंचं स्वागत करतात.
हा मग आपल्या गावी असतंय.
तर पहिले काही प्रथा असतात, त्यांची पूजा वगैरे करून सोन्याच्या पावलाने त्यांना घरी आणायचं असतं. तर आता त्यांची पूजा करतायत आणि इथे तुम्ही बघू शकता की त्यांच्या स्वागताची तयारी कशी चालू आहे, म्हणजे स्वागत कसे करतात.
गौराई पानावर बस, हिरव्या बांगडीला पिवळ ठस, हिरव्या बांगडीला पिवळ ठस, गौराई म्हणे माझं माहेर, गौराई म्हणे माझं माहेर दिस, माहेरा हाय गौराई शिंपी दादा, माहेरा शिंपी दादा, शिंपी दादा नीला चोळी शिवा, शिंपी दादा चोळी शिवा.
One eternity later.
तर फ्रेंड्स, सायलीचा फोन आलेला, जेवायला बोलवले तिने आपल्याला आणि सांगत होती ती की त्यांच्या इथं गौरी बसवली आणि तिकडं मस्त सेलिब्रेशन चालू आहे. मम्मी पण तिची सेलिब्रेट करत होती. ठीक आहे, मग आपल्याला अजून तर ते व्हिडिओ भेटलेले नाहीत, उद्याच करतील, उद्याच भेटतील एडिटिंग करतानाच, कारण की अजून तर आपल्याकडे आलेले नाहीत. बघू आता कसं काय. तर ठीक आहे फ्रेंड्स, हा ब्लॉग आपण इथंच संपूया. इथपर्यंत बघितला असाल त्यासाठी खूप खूप धन्यवाद. लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. राधे राधे.